शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे 23 सप्टेंबर 2025ला श्री विलास देशमुख सर, श्री भास्करराव मगर सर, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोलीसाठी लोडिंग चाललं आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ जो नारळ लावल्यापासून 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. जमिनीपासून 1च फुटावरती फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे, जी नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी अशी जात आहे. वैशिष्ट्य म्हणजे नारळ कुठल्याही जमिनीमध्ये क्षारपड, खारपड, दलदलयुक्त जमिनीत किंवा शेतकऱ्यांनी शेताच्या बांधावरती जरी लागवड केली तरी एकदा नारळ लावल्यानंतर 50 वर्षापर्यंत उत्पादन देणारी क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रीड बुटकी लोटन जी मलेशियन ग्रीन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू. एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ, जमिनीपासून 1 ते 1.5 फुटावर नारळ लय दिले आणि वर्षाकाठी जे नारळ एकदा लागल्यानंतर आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादन देणारी क्रॉस पॉलिनेशन संकरित जात मलेशियन ग्रीन डॉर्फ 1.5 वर्षाचं रोप लोडिंग चालू आहे. 375 रुपयाला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतं. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. रोप लागवडीपासून योग्य सल्ला, नियोजन, त्याचबरोबर खात्रीची रोपं, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल. आता जे श्री विलास देशमुख सरांनी इतरही फळझाडे घेतलेले आहेत त्यामध्ये एक्झॉटिक फ्रूट आहे, स्टार फ्रूट, लिची, आव्याकडू, औषधी, लक्ष्मण फळ, हनुमान फळ, त्याचबरोबर मसाल्याची रोपं आणि आंब्यामध्ये व्हरायटी आंब्यामध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका तसेच केशर आंबा इतरही रोपं घेतलेली आहेत. 23 सप्टेंबर 2025ला शेतकरी बंधू आलेले आहेत. लागवडीपासून त्यांनी सर्व माहिती, सर्व नियोजन घेतले. त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला रोप सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.